मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुलेंनी आपल्या आयुष्यात अनेक सामाजिक, शैक्षणिक कार्ये केलीत. तळागाळातील लोकांसाठी, त्यांच्या भल्यासाठी ते झटले. त्यांनी मुलींसाठी सर्वप्रथम शाळा सुरू केल्या. अस्पृश्यांसाठी स्वतंत्र शाळा सुरू केल्या. विधवा आणि अनाथ मुलांना आधार दिला. शेतकऱ्यांचे प्रश्न मांडून ते सोडविण्यासाठी त्यांनी आटोकाट प्रयत्न केले. समाजाला सत्यशोधक चळवळीच्या माध्यमातून सत्याचे नियम सांगितले. ही सर्व कार्य करता करता ज्योतिरावांनी वयाची एकसष्ट वर्षे पूर्ण केली. त्यांना अर्धांगवायूचा झटका सुद्धा येऊन गेला. ज्योतिरावांनी सुरू केलेल्या शाळांच्या माध्यमातून सर्व जाती धर्माच्या लोकांमध्ये शिक्षणाचा प्रसार जोमाने होऊ लागला होता. तसेच सत्यशोधक चळवळीचा प्रभाव सुद्धा महाराष्ट्रात जाणवत होता. अशा वेळी ज्योतिराव फुलेंच्या अनुयायी व सहकाऱ्यांनी ज्योतिरावांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याच्या उद्देशाने मुंबईतील मांडवी येथील कोळीवाडा सभागृहात ज्योतिरावांचा सत्कार सोहळा आयोजित केला. दिनांक अकरा मे अठराशे अठ्ठ्याऐंशीला आयोजित या सोहळ्याच्या आयोजनामध्ये सत्यशोधक चळवळीचे नेते नारायण मेधाजी लोखंडे, राव बहादूर वंडेकर, दामोदर सावळाराम येंदे, तेलुगू नेते स्वामी रामय्या व्यंकय्या अय्यावारू, मोरो विठ्ठल वाळवेकर इत्यादी ज्योतिरावांचे सहकारी व अनुयायी सहभागी होते. त्यांच्या पुढाकाराने आयोजित या सत्कार सोहळ्यामध्ये उपस्थित हजारो लोकांनी ज्योतिराव फुलेंना महात्मा ही पदवी प्रदान केली. अशा प्रकारे ज्योतिराव फुले हे महात्मा फुले बनले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.